तू काम कर, पोराबाळ लक्ष ठेव, इजाला शिकव, आशाला शिकव, दोन्ही पोरं शिकली पाहिजे. अगं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो शिकतो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आपली पोरं शिकव, दोन्ही पोराला शिकव, तुझ्यावर जबाबदारी. हा, मी जातो, मी मुंबईला जातो, हा जातो, येतो मी. मित्रांनो, हे अण्णासाहेब मुंबईला गेले. मोठं शहर, त्यांनी कधी पाहिलं नव्हतं. उंच उंच बिल्डिंग बघतायत, इकडे बघ तिकडे बघ. सिग्नलमध्ये घुसले आणि अचानक मागून एक टॅक्सी आली, त्यांचा ऍक्सिडेंट झाला. त्याने गावाकडे आणलं, त्यांनी चार सहा महिने सेवा केली. थकलेलं वय, उपचाराला पैसे नाहीत, घरामध्ये दारिद्र्य आणि अशा अवस्थेमध्ये अण्णासाहेब वारले. तीन चार महिने होऊन गेले. त्यांच्या पत्नीनं त्यांचं आजारपण कसं केलं ते आपण स्पेशल मराठवाड्यातल्या भाषेमध्ये ऐकूया. आता माय काय सांगू, कशाचा पैसा का पैसा आणायला मुंबईला गेलं आणि माय एका मोटरवाल्यानं धडकिलं. मला फोन आला, मी घरात समजा सोनानं मोडलं आणि त्यांना गावाकडे आणलं. दवा दवाखाना केला, दवाखान्यात ऍडमिट केलं, सलाईन लावलं. डॉक्टर मला मला मावशे, मी म्हणलं आओ. डॉक्टर मला मला मावशे, मी म्हणलं आओ. डॉक्टर मला मला मावशे, म्हातार काय ज्या दिवस जगत नाही, त्याला जरा चांगलं चुंगलं खालो खाऊ घाला, घरी घेऊन जावा. माय मी त्यांना घरी आणलं. शेजारच्या हॉटेलातून एक किलो गुलाबजांबू आणलं. त्यांना म्हणलं एक खा, दोन खा, तीन खा, नाही खाल्लं. मी ते बघून उचललं आणि पलंगाखाली ठेवलं. रातचं मी झोपले, माय मला झोपच येईना. रातचं उठले, ते पातेल्यावरचं टोपण काढलं, त्यात बोट बुडविलं, माय लय गोड लागलं. एक जामून खाल्ला, दुसरा खाल्ला, तिसरा खाल्ला, चौथा खाल्ला, सगळा जामून मी एकटीनच खाऊन टाकला. त्यांच्या पहिले दवा दवाखाने केलं पण इलाज नाही झाला. माय देवानं नाही ठेवलं त्यांना, जाऊ द्या. त्यांनी सांगितले पोराला शिकव, आता अशा शाळेतून येईल, इजा शाळेतून येईल, पोराला खाऊ पिऊ घालते आणि मग रानात जाते. आय आई मी शाळेतून आलो. ये ग माय, आमचा इजा अहो लय हुशार आहे. आई मला आमच्या सरांनी ना नवीन कपडे, नवीन दप्तर, नवीन पुस्तकं सगळं नवीन दिलं. शिवाय मला स्कॉलरशिप पण मिळाली. होय ग माय, आमचा इजा लय हुशार आहे. नाही तर मुर्दा आमचा आशा पहिलीत पहिला आलता, दुसरीत दुसरा, तिसरीत तिसरा, चौथीत चौथा, पाचवीत पाचवा, सहावीत सहावा, मुर्दा नववीत नापास झाला होता. दहावीत बसवला काय देवाला होतं कुणाला ठाव. I I आपल्या दादानं का नाही आज बी शाळा बुडविली. त्या शकुनी आगल्या सोबत शेजारचा गाव पिक्चर बघायला गेलता म्हणून काल दुपारून. होय गो माय, पोरग शाळाच बुडवा लागले. अरे दहावीला आहे, त्याला काय कळतंय का नाही? थांब तिचं बघते आल्यावर. आय मला भूक लागली, ये ग माय, ये ये ये. आपलं नाव अशोक, माझं नाव अशोक.